आपला परिसर पूर्वी ग्रामीण परिसर होता, मात्र परिसराचे शहरीकरण होऊन मोठमोठ्या इमारती उभ्या राहिल्या असल्या तरी भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या इमारतींपेक्षाही मोठे काम करत आहेत, असे गौरवोद्गार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी तळोजा येथे आयोजित खेळ पैठणीचा कार्यक्रमात केले. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त सौ विजयश्री ताई प्रतिष्ठानच्या वतीने तळोजा परिसरातील महिलांसाठी खास खेळ पैठणीचा या मनोरंजक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याला माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर आणि आमदार प्रशांत ठाकूर यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. दरम्यान यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते लकी ड्रॉ काढण्यात आला. यामध्ये प्रथम क्रमांकाचे पारितोषिक शोभा दवले यांना मिळाले असून लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते फ्रीज देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले.
तळोजा फेज दोन मध्ये आपण अतिशय छान सुंदर या दिवाळीच्या मुहूर्तावर खेळ पैठणीचा नावाचा हा खेळ मांडलेला आहे आणि या खेळामध्ये आमच्या सगळ्या महिला भगिनी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये इथे जमा जमा झालेले आहेत. हे पाहिल्यानंतर मला अतिशय आनंद होत आहे आणि त्या रमून गेलेल्या नाच गाण्यामध्ये सुंदर याच्यामध्ये संतोषदादा, प्रल्हाद किंवा आणखीन दीपक, निर्दोष, म्हणजे हे सर्व जे आमचे कार्यकर्ते आहेत. तुम्ही संतोषचा उल्लेख केला, माझ्याकडे तो वीस वर्षे आता, म्हणजे आज काही नवीन आलेला नाही आता तो, आणि तेव्हापासून साधारणतः कलबोलीत वगैरे पहिला काम करत होतं. आणि या दृष्टीने हे सर्व कार्यकर्ते जे आहेत ते अतिशय जिद्दीचे आहेत. एकदा ठरवलं असं जायचं म्हणजे जायचं, करायचं म्हणजे करायचं. आणि आता आणखीन भरपूर मंडळ आमच्यात जोडलेली आहे आणि त्याच्यामुळं हा रंग खेळ जो आहे तो चांगला रंगणार आहे आणि रंगून त्याच्यात विजयी आपणच होणार आहोत. शोभाताईंनी आज पहिला नंबर काढला, त्यांच्याकडे आज फ्रीज मिळाला त्यांना. आम्ही घरी गेल्यानंतर नक्कीच थंडगार सरबत आम्हाला प्यायला मिळेल अशी अपेक्षा करायला काही हरकत नाही. आणि आपण सर्वांनी चांगली मजा घेतली, तुम्ही फार परिश्रम करून हे सर्व म्हणजे आयोजित केलेलं आहे. आता आमचा घोटवाला इथं तुम्हाला कार्यकर्त्याचा विनाश कदम, आता घोटमधलीच एक निवेदिका तयार होत आहे, पूर्वा कदम. म्हणजे हे सर्व पाहायला गेलं तर आता आपला हा भाग जो आहे पूर्वी ग्रामीण होता, आज शहरी झाला आहे. मान वरती केली टोपी खाली पडेल इतक्या उंच उंच बिल्डिंग झालेले आहेत, पण आपलं काम हे त्या बिल्डिंगपेक्षा जास्त उंच राहील, महाराष्ट्रभर राहील. त्या दृष्टीनं तुम्ही जे मेहनत घेताय, काम करतायत आणि त्या निमित्तानं माझ्या वाढदिवसाच्या निमित्त मांडलेल्या खेळाबद्दल आपलं सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो.
दरम्यान यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनीही या कार्यक्रमाला शुभेच्छा देताना सांगितले की पनवेल महापालिकेच्या माध्यमातून ग्रामीण भागाचा विकास होत आहे. ज्या सुविधा सिडकोमार्फत शहरी भागात देण्यात येतात त्या सुविधा महापालिकेच्या माध्यमातून ग्रामीण भागातही देण्यात याव्यात, यासाठी भाजप सातत्याने पाठपुरावा करत आहे. या सर्व परिसरामध्ये विमानतळासारखे मोठे प्रकल्प सुरू झाले आहे, त्यामुळे भविष्यात मोठ्या प्रमाणात नागरिकीकरण वाढणार आहे. या सर्व नागरिकांना तसेच परिसराला आवश्यक त्या सुविधा देणे, त्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी जबाबदारी भारतीय जनता पार्टीची आहे आणि ही जबाबदारी भाजपचे पदाधिकाऱ्यांनी खांद्यावर घेऊन काम करत आहेत असे प्रतिपादन केले.
या भागामध्ये जर पाण्याचा प्रश्न आज आहे तर आज या ठिकाणी जे लोक राहायला आलेत त्यांना सुविधा पहिले द्या आणि मग नवीन कोणाला तरी तुम्ही बिल्डिंग बांधायला घ्या, अशा पद्धतीची मागणी ही सिडकोच्या एम डींच्याकडे आजच मी त्यांना भेटून केली आणि या संदर्भामध्ये सिडकोनं आता निर्णय घेण्याची गरज आहे. जर निर्णय सिडकोनं घेतला नाही तर येणाऱ्या काही कालावधीमध्ये सिडकोच्या या सगळी कामं बंद पाडण्यासाठी सिडकोच्या विरोधामध्ये सर्व कॉलन्यांना घेऊन, काळंबोली, कामोठा, खारघर, तळोजा या सगळ्या कॉलन्यांना घेऊन एक मोठं आंदोलन हे येणाऱ्या कालावधीमध्ये उभं करू असं मी आज सिडकोच्या एम डींना सांगितलंय. अपेक्षा अशी आहे की त्यांनी या संदर्भात कारवाई केली पाहिजे, नाही केली तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत जाऊ, पण आपल्या परिसराच्या या समस्या सोडवल्याशिवाय राहणार नाही. या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टी निश्चितपणानं काम करणार आहे. भारतीय जनता पार्टी जिथं सत्ता आहे त्या सत्तेच्या माध्यमातून काम करेल, पण ती सत्ता जर या ठिकाणी लोकांना न्याय मिळवून देण्याच्यासाठी ते अधिकारी जर आम्हाला दाद देत नसतील तर त्या अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये आंदोलन पेटवल्याशिवाय सुद्धा भारतीय जनता पार्टी स्वस्थ बसणार नाही. ही ताकद भारतीय जनता पार्टीमध्ये आहे आणि म्हणूनच वेळोवेळी भारतीय जनता पार्टीला आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद मिळत आलाय. आज भगिनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत, आनंदाचं वातावरण आहे, या सगळ्यामध्ये दिवाळीची भर आहे आणि त्यामुळे या दिवाळीच्या आपण सर्वांना शुभेच्छा देत असताना या दिवाळीच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये सातत्यानं दिवाळीचा प्रकाश पसरलेला राहो, आपल्या जीवनामधल्या समस्या अडचणी दूर होत यासाठी आम्ही सगळे मिळून काम करणार आहेत. आज या ठिकाणी आमच्या ताई असतील, संतोषजी, दीपकजी, निर्दोषजी, ही सारी मंडळी मिळून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ही सारी मंडळी मिळून या दृष्टिकोनातून रोजच्या रोज आपल्या अडचणी सोडवण्यासाठी काम करतायत. हे काम असंच पुढे सातत्यानं चालू राहावं यासाठी या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो.
महिला भगिनींच्या आनंदामध्ये भर घालणाऱ्या या कार्यक्रमाला महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे आयोजन विजयश्री पाटील आणि शक्ती केंद्र प्रमुख संतोष पाटील यांनी केले होते. यावेळी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष प्रल्हाद केणी, पनवेल उत्तर मंडळ अध्यक्ष दिनेश खानावकर, निर्दोष केणी, संतोष पाटील, दीपक पाटील, नंदू म्हात्रे, लीना नंदू म्हात्रे, महिला मोर्चा अध्यक्ष आशा बोरसे, रमेश कदम, विनेश कदम, भूपेश कदम, नंदू भोईर, संतोष मडवी, राजेश पाटील, जयवंत घरत, आयोजन विजयश्री पाटील यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.